नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ढाबा स्टाईल मेथी मटर मलाईची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. येथे मी एक वाटी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ पाण्याने धुवून आता आपण ही मेथी बारीक चिरून घेऊ. आता येथे मी गॅसवर कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण 1 टेबलस्पून बटर टाकून घेऊ. त्यानंतर त्यात आपण 2 तेजपान, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 3 लवंग. आता या मसाल्यांना 2 मिनिटांपर्यंत आपण तेलात तळून घेऊ. आता यामध्ये आपण 2 मध्यम आकाराच्या कांद्यांची मिक्सरमध्ये करून घेतलेली पेस्ट टाकून घेऊ. आता या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याच्या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराच्या टोमॅटोची मिक्सरमध्ये वाटून घेतलेली प्युरी टाकून घेऊ. आता आपण यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. आता याला चांगल्या प्रकारे तेल सुटायला लागले आहे. आपण यात मसाले टाकून घेऊ. त्यात आपण 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून हळद, आता आपण या मसाल्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले जावे याकरता आपण त्यात थोडेसे पाणी टाकून घेऊ. आता आपल्या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तेल सुटले आहे. आपण त्यात 1 वाटी हिरवे वाटाणे टाकून घेऊ. आता आपण या वाटाण्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे वाटाणे चांगल्या प्रकारे शिजण्याकरता आपण यात 1 ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. आता आपण हे वाटाणे चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता आपले वाटाणे चांगल्या प्रकारे शिजले आहे. त्यात आपण चिरून घेतलेली मेथी टाकून घेऊ. आता आपण हे मिक्स करून मेथी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता आपण यात 1 टेबलस्पून गरम मसाला टाकून घेऊ. आता आपली मेथी चांगल्या प्रकारे शिजली आहे. त्यात आपण चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण यात 2 टेबलस्पून फ्रेश क्रीम टाकून घेऊ. आता आपण हे सर्व मिक्स करून 2 मिनिटांपर्यंत भाजी उकळवून घेऊ.
आता आपली ढाबा स्टाईल मेथी मटर मलाई तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.